अनेक वर्ष दीपक केसरकर मोठ्या मोठ्या गोष्टी सांगत असताना, मोठ्या मोठ्या म्हणजे विकासाच्या गोष्टी, ह्या विकासाच्या गोष्टी सांगत असताना आरोग्याचा विषय होता मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटल. तो वेळोवेळी त्यांनी इलेक्शन आलं की नारळ फोडायचे, लोकांना सांगायचं महिन्याभरात सुटतोय, महिन्याभरात सोडवणार, हा सुटला प्रश्न सुटला. तर केसरकर साहेब, ह्या दोन हजार चोवीसच्या इलेक्शनला आतापर्यंत तुम्ही मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटल आणि आरोग्याचा प्रश्न हा जनतेचा सोडवू शकला नाही आणि त्याच्यामुळे खऱ्या अर्थानं आपल्याला ही येणाऱ्या काळात, निवडणुकीच्या काळात त्याची किंमत मोजावी लागेल. तसंच चांदा ते बांदामधून सुद्धा घराघरात लक्ष्मी लक्ष्मीची पावलं येतील आणि ह्या लक्ष्मीची पावलाने खऱ्या अर्थानं आपल्या म्हणजे घराघरात शांतता नांदेल अशा तऱ्हेच्या गजाली केल्यात, गोष्टी मारल्यात किंवा लोकांना आश्वासनं दिलीत, त्यासुद्धा पूर्ण आपल्याकडून झाले नाहीत. फक्त आपण मेलेल्या बकऱ्या आणि कोंबडीची पिलं ही निवडणुकीच्या काळावर वाटली, म्हणजे दिलेली आश्वासनं आपल्याकडून पूर पुढची पूर्ण झाली नाहीत, त्याच्यामुळे त्याचीही किंमत आपल्याला मोजावी लागेल. कबलातदारांचा प्रश्नसुद्धा आपण सोडवला नाही, महिन्या महिन्याभराची आश्वासनं लोकांना देत आलात, तोही प्रश्न सोडवला नाही, त्याचीही किंमत मोजावी लागेल. आणि राहिला गोष्ट डी एड बी एडच्या विद्यार्थ्यांचा असेल या बेरोजगारीचा प्रश्न असेल, त्यांनाही वेळोवेळी आपण आश्वासनं दिली, तोही सोडवू शकला नाही, त्याच्यामुळे त्याचीही किंमत मोजावी लागेल. आणि दोन हजार चोवीसमध्ये या सर्व गोष्टींची किंमत मोजत दीपक केसरकर नक्की बसतील आणि जनता त्यांना किंमत मोजावे ला मोजायला लावेल एवढी अपेक्षा आहे.
ह्या मुद्द्याला धरूनच एक एकच मिनिट.